Good morning. सकाळच्या कॉफी पितानाच्या, चहा पितानाच्या एक वेगळ्या गप्पा असतात. मी खरं सांगू, मला असं वाटतं हा चॅनल ना सुरू करण्याचं एकच कारण आहे माझं. माझ्यासारखी अशी कित्येक लोकं असतील बाहेर ज्या लोकांना असं वाटत असेल की आम्हालाही काहीतरी बोलायचं आहे. आणि कसं होतं ना, संभाषण आपण करायला जातो, त्या संभाषणामध्ये आपण काहीतरी बोलायला सुरुवात केल्यानंतर समोरची व्यक्तीसुद्धा काहीतरी सांगायला जाते. मग आपण बीइंग अ गुड लिस्नर, एक चांगले श्रोते म्हणून आपण ऐकत असतो, ऐकत असतो, ऐकत असतो आणि ती व्यक्ती पसरत असते, पसरत असते, पसरत असते. तोपर्यंत वेळ निघून गेलेला असतो. तुमच्या मनात जे काही असतं व्यक्त करण्यासारखं, सांगण्यासारखं, ते असं दुधाला आलेली उकळी असते तसं ते खाली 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 जायला लागतं आणि असं वाटतं बरं जाऊ देस, तू तू तुझंच बोल. हम्म, हम्म, हम्म. आता ह्यात त्या समोरच्या व्यक्तीचा पण दोष नाही, पण खूप सुंदर सुंदर काही विचार, काही अशा खूप इंटेलेक्च्युअल गोष्टी मला अशा वाटतात की मला बोलाव्याशा वाटतात, ज्या मी लिहून काढते आणि त्या लिहिलेल्या असतातच, कारण मला खूप आवडतं असं सुंदर सेलोग्रिपरचं पेन किंवा जुन्या काळात ती जी हिरोची पेन असायची ना, आई गं, मला ती अजूनही आवडतात, महाग असतात पण ती, किंवा सुंदर फाउंटन पेन, शाई पेन ज्याला मी मराठीमध्ये म्हणायचे, त्याच्याने अप्रतिम सुवाच्य अक्षरात हळूहळू काहीतरी लिहिणं, हे एक ही एक थेरपी आहे. आणि माझ्या मते ते ना आता आजकालच्या शाळांमध्ये हे इतकं सुंदर हळू हळू हळूवारपणे लिहिणं हा प्रकार होतो का नाही काही कल्पना नाही, पण ह्यामुळे तुमचं डिप्रेशन, तुमची एन्झायटी, तुमचं विचलित मन हे सगळं छानपणे एकत्र एकवटलं जातं. मग ती सुंदर अक्षरात लिहिलेली ती वही इतकी छान दिसते. हे सगळं करायला मला फार आवडतं आणि अशा प्रकारे मी डायरी लिहित असते. म्हणजे कॉफी जरा साय धरायला लागली. मी ना चहा कॉफीवाली नाही, पण मला तरी कॉफी आवडते आणि आज मन केलं म्हणून कॉफी पेली, otherwise I am not a tea coffee person. तर ना हे अशी बसल्या बसल्या जेव्हा मी खूप विचार करत असते शांतपणे, तेव्हा असं वाटतं की जो आहे तो असा फोनवर आहे नाही का. आता मी हे जे काय करते ते फोनवरच करते, पण जे कोणी मला ऐकत असतील, जे कोणी माझा माझ्या गप्पा बघत असतील, जर त्यांना असं काही वाटलं तर त्याच्यामुळे मला बरं वाटेल, आपलं भलं होईल, आपल्या जगाचं भलं होईल. प्रत्येक गोष्ट ही ही आजकाल इथे चालली आहे. हा संवाद, गप्पा मारत कॉफी पिणं, गप्पा मारत चांदण्या बघत झोपणं, एकमेकांशी शांतपणे बसून हितगुज करणं. पूर्वीच्या काळात बायका सकाळी लवकर उठून धडधड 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 कामं करायच्या आणि मग एकत्र वाळवणं घालायला बसल्या असतील किंवा एकत्र कुठेतरी चौथऱ्यावर येऊन बसल्या, तिथेही कामच असायची. कोणी विणतंय, कोणी काहीतरी शेंगा सोलतंय, कोणी तांदूळ निवडतोय, पण ह्यामध्ये एकमेकांची मनं मोकळी व्हायची. आणि खरंच सांगते, गॉसिप तेव्हा पण होतं, इकडचं तिकडे, तिकडचं इकडे वगैरे असं सगळं तेव्हा पण होतं. पण हे इथे साठणं प्रकार नसायचा ना, आणि हे इथं साठणं नसायचं, त्यामुळे डिप्रेशन हा प्रकारच नाही. एक तर तुम्ही बिझी आणि मनात काही साठलेलं नाही, जे आहे ते बोललं, कुठेतरी बोललं, कोणाकडे तरी जाऊन बोललं. आजकाल प्रत्येकाला आपली प्रायव्हसी आणि आपली स्पेस हवी असते, जी मलाही हवी असते बाय the way. पण ती का हवी असते? कारण तुम्ही जर ॲडजस्ट केलं की समोरचा पसरलाच असं समजा. ही काळाची गरज नाही आहे की आपण जरा हा फोन बाजूला ठेवावा आणि म्हणावं की अरे आपण काही सर्जन होत का कुठले, की फोन नाही उचलला तर कोणाचा तरी जीव जाणार आहे का, प्राईम मिनिस्टर आहे का, का देव आहे. आयुष्यात हे अशा प्रकारचे काहीही न केल्याचे, ज्याला तुम्ही म्हणता काही प्रोडक्टिव्हिटीच नाही त्याच्यामध्ये, असा वेळ काढणं फार महत्त्वाचं आहे. स्वतःबरोबर आणि स्वतःच्या अशा काही जवळच्या लोकांबरोबर, किंवा ती तुमची आई असेल, वडील असेल, असतील. मग आता कसं झालंय ना, ठीक आहे, जग बदलतं आणि ते बदललंच पाहिजे आणि त्या बदलाबरोबर आपणही बदललं पाहिजे. Go to a coffee house, order something expensive आणि मग त्याचे फोटो फोटो फोटो. व्लॉग्स ना मला पण करायचे आहेत, स्टेटस मला पण टाकायला आवडतो. पण हे जो काही प्रकार झाला ना आजकाल की फोटो काढला, लोकांना सांगितलं की look look what I am doing. तुम्हाला हे करणं आवडत असेल ना तर गोष्ट वेगळी, पण तुम्ही हे सगळं करताय, तुमचा इंस्टाग्राम, तुमचा फेसबुक, तुमचा व्हॉट्सअप आणि हे सगळं मस्त चाललंय अकॉर्डिंग टू पीपल, आणि मनात तुम्ही एकटे आहात, मनात काहीतरी भयानक खतखततंय. Is it worth it?
जरुरी नाही आहे सगळ्यांना सगळं कळलं पाहिजे. खरंच जरुरी नाही आहे की मी काय विकत घेतलं, माझ्याकडे आत्ता काय चाललं आहे, माझ्याकडे हे चाललं आहे, माझ्याकडे ते चाललं आहे, मी हे खाल्लं, हे मी मी हे मी हे प्यायलं. हे सगळं जगाला दाखवून तुम्ही काय साध्य करताय? तुम्हाला ह्याच्यात मजा येत असेल ना, तुम्हाला हे आवडत असेल ना, वेल डन, do it. तुम्हाला आवडतं ना म्हणून करा. पण हे असं तुम्ही आयुष्य जगत असताना एक एके ठिकाणी डिप्रेशनमध्ये असणं गरज आहे? मी फार विचार करते की बरेचसा बरेचदा आजीला किंवा आईच्या ह्याच्या वेळेला की अरे आपल्यापेक्षा खूप अवघड आणि खडतर आयुष्य असायची त्यांची, त्यांना बरं कधी डिप्रेशन आलं नाही. ही एवढाली डिगबर पोरं असायची, एका मागोमाग एक, एका मागोमाग एक, माझ्या आजी काय माझी पणजी काय चालूच आहे. सगळी पोरं जगायची पण नाहीत. मग मोठं झाल्यानंतर को कोणाची कुठली मुलगी नवऱ्यानी परत पाठवलेली असेल, सासूची कटकट असेल, नणदांची कटकट असेल, सोवळं ओळं असेल, ह्या बायकांना बरं डिप्रेशन नाही आलं कधी, एवढी वाईट सगळे प्रकार असताना. मी शांतपणे विचार करते आणि मला असं वाटतं का नाही आलं माहिती आहे डिप्रेशन? डिप्रेशन म्हणजे मनामध्ये काहीतरी असल्याचा अभाव. तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत इतके बिझी आहात, चांगल्या प्रकारे ऑर्गॅनिकली बिझी आहात की डिप्रेशनसाठी वेळच नाही. ते डिप्रेशन तुमच्या मनात येऊन तुम्हाला राक्षसासारखं घर करून आतून खाण्यासाठी वेळच नाही. काळ बदलतोय, सगळंच बदलतंय आणि ते बदलत असतं, जसं मी आधी म्हणलं तसं. मन मोकळं करा आणि कुठंही नाही करता आलं तसं मी आत्ता करते ना तसं करा. काय होईल जास्तीत जास्त? ते काही यूट्यूब चॅनल आपल्याला ह्यासाठी, म्हणजे मी ह्यासाठी नाही उघडला की मला आता भराभर सबस्क्रायबर्स, शेअर, लाईक, फॉलो वाढवायचे आहेत आणि पैसे कमवायचे आहेत. आले पैसे तर कोण नाही म्हणते, पण काढा कुठेतरी हे. डायरीमध्ये मी लिहिते आणि आता मी अशा प्रकारे डायरी करायला सुरुवात केली. बघू कुठपर्यंत जाते. माझा हा व्हिडिओ कोणापर्यंत समजा पोचला असेल आणि कोणाला असं वाटलं की त्यांना मला ट्रोल करायचं आहे, करा. <laughs> मला असं वाटतं ना माझ्या या चॅनलचं नाव असं असलं पाहिजे. अजूनही चॅनलचं नाव काय ठेवायचं ठरल ठरलेलं नाही आहे, पण मला चॅनलवर असं लिहायचं आहे, या ट्रोल करा.
कारण काय आहे, ट्रोलिंग ही एक मानवी भावना आहे. उठायचं आणि बोलायचं, वाटेल ते बोलायचं. आपल्याला समोरची व्यक्ती माहिती आहे, नाही माहिती आहे, तिचं आयुष्य माहिती आहे, नाही माहिती आहे, ती काय म्हणते हे आपल्याला पटलं नसेल तरी उठायचं आणि पहिलं काय करायचं तर ट्रोल करायचं. ते केल्यामुळे काय होतं, तुमच्या मनातला कुठला तरी काहीतरी विषारी भाव निघतात समोर. समोरच्याला मी दिसत नाही आहे, माझ्याकडे डाटा आहे. पिंक असतात ना लोक, ती अशी तंबाखूची पिंक टाकतात, तशी ही ट्रोलिंगची पिंक असते. या ट्रोल करा. आणि ज्यांना नसेल ट्रोल करायचं, मला सांगा ना जरा की अशा कुठल्या गप्पा मारूयात आपण. राजकारणाच्या, हिरो हिरोईनच्या नको, आयुष्यावर काहीतरी बोलूयात. ठीक आहे.